नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार 4 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहावी. जुलै महिना चालू झालेला आहे. Welcome in July. जुलै महिन्यात तुम्हाला उत्तुंग यश आणि उत्तम आरोग्य लाभो. Good morning. एकदा का मन परमार्थात रमले की जीवनाचे सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. गणगणात बोते. संत श्री गजानन महाराज शेगाव. प्रभावशाली आध्यात्मिक गुरु, लेखक, तत्वज्ञ स्वामी विवेकानंद यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वामी विवेकानंद यांची कारकिर्दी 12 जानेवारी 1863 पासून तर 4 जुलै 1902 पर्यंत होती. हे एक भारतीय संन्यासी आणि तत्वज्ञ होते. रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य होते. ते पाश्चात्य गूढवादाने प्रभावित झाले. तसेच त्यांनी पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनाचा परिचय करून देण्यात प्रमुख भूमिका निभावली. <clears throat> 19व्या शतकाच्या उत्तरार्धात हिंदू धर्माला प्रमुख जागतिक धर्माच्या दर्जात आणून आंतरधर्मीय जागरूकता वाढवण्याचे श्रेय विवेकानंदांना दिले जाते. भारतातील हिंदू सुधारणा चळवळींमध्ये ते प्रमुख होते. त्यांनी ब्रिटिश शासित भारतात राष्ट्रवाद आणण्यात योगदान दिले. विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली. माझ्या अमेरिकेच्या बहिणी आणि बंधूंनो या शब्दांनी सुरू झालेल्या त्यांच्या भाषणासाठी ते फार प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये त्यांनी 1893 मध्ये शिकागो येथील जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय दिला. विवेकानंद हे त्यांच्या समकालीन भारतातील सर्वात प्रभावशाली तत्वज्ञ आणि समाजसुधारकांपैकी एक होते आणि पाश्चात्य जगामध्ये वेदांताचे सर्वात यशस्वी मिशनरी होते. समकालीन हिंदू सुधारणा चळवळींमध्येही ते एक प्रमुख शक्ती होते आणि त्यांनी वसाहतवादी भारतातील राष्ट्रवादाच्या संकल्पनेत योगदान दिले. आधुनिक भारतातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि देशभक्त संत म्हणून त्यांना आता व्यापकपणे ओळखले जाते. त्यांचा जन्मदिवस भारतात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. तर स्वामी विवेकानंद यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. Panchang म्हणजे काय, तर वारतिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 4 जुलै 2024, दिन गुरुवार, शकसंवत 1946. आज श्री दत्तगुरूंचा दिवस. आज तसेच जे कोणी गजानन महाराज, साईबाबा यांचे भक्त असतील त्यांनी त्यांची भक्ती करावी. क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:06 तर सूर्यास्त 7:20 संध्याकाळी. चंद्रोदय सकाळी 5:09 5 जुलैला तर चंद्रास्त 6:08 संध्याकाळी. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण तिथी चतुर्दशी 5 जुलैपर्यंत सकाळी 4:57 पर्यंत, त्यानंतर अमावस्या सुरू होईल. नक्षत्र मृगशिरा सकाळी 3:54 5 जुलैपर्यंत. योग गंड सकाळी 7 वाजेपर्यंत, त्यानंतर वृद्धी योग हे 5 जुलैपर्यंत सकाळी 5:14. करण विष्टी हे सकाळी 5:23, त्यानंतर 5 जुलैपर्यंत शकुनी करण 4:57 राहील व त्यानंतर चतुष्पात करण चालू होईल. चंद्र राशी वृषभ दुपारी 3:58, त्यानंतर मिथुन राशी सुरू होईल. सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:40 ते सकाळी 5:23. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:16 ते 1:09. विजय मुहूर्त हा दुपारी 2:55 ते दुपारी 3:48. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी 7:19 ते 7:41. या काळात केरकचरा काढणे किंवा जेवण करणे वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मीची कृपा राहत नाही. अमृतकाल संध्याकाळी 7:11 ते 8:46. राहुकाल हा अशुभ समय दुपारी 2:22 ते 4:02. गुलिक काल हा सकाळी 9:24 ते 11:04 सकाळी. यमगंड हा सकाळी 6:06 ते 7:45. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. माझा मासिक जुलै मासिक भविष्य हा 12 राशींचा एक मी व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामध्ये मी 12 राशींचे वैशिष्ट्य सांगितलेले आहे आणि तसेच जुलै महिना 12 राशींचा कसा जाईल त्यामध्ये ते पूर्ण वर्णन केलेले आहे, तर ते तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात लाभ होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.